मित्रांनो, मी लिहिलेली छान अशी एक कविता, कवितेचे नाव आहे दिंडीतला वारकरी. कविता आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग कवितेला सुरुवात करूया. करुणी एक निष्ठा भक्ती पांडुरंगाची, करुणी एक निष्ठा भक्ती पांडुरंगाची, लावूनी कपाळी गंधटिळा. करुणी एक निष्ठा भक्ती पांडुरंगाची, लावूनी कपाळी गंधटिळा. घालुनी गळ्यात तुळशी माळा, घालुनी गळ्यात तुळशी माळा, खांद्यावर पिशवी हातात झेंडा. घालुनी गळ्यात तुळशी माळा, खांद्यावर पिशवी हातात झेंडा. देऊनी हाक विठुरायाला, देऊनी हाक विठुरायाला, म्हणतोया कधी येईल पंढरी विठ्ठला माय बापा. करुणी एक निष्ठा भक्ती पांडुरंगाची, करुणी एक निष्ठा भक्ती पांडुरंगाची, दिंडीतला वारकरी चाले वाट पंढरीची, दिंडीतला वारकरी चाले वाट पंढरीची. ओढ तुझ्या दर्शनाची, ओढ तुझ्या दर्शनाची, लागली या त्याला विठ्ठला विठ्ठला.